Amit शहांनी दिलेल्या तातडीच्या सूचनेनंतर Vinod Tawde हे 3 वर्ष बिहारमध्ये पूर्णवेळ कामाला लागले. भाजपच्या ऐतिहासिक कामगिरीत त्यांच्या रणनीतीची निर्णायक भूमिका होती. 2019मध्ये विधानसभा तिकीट न मिळाल्यानंतर तावडे राष्ट्रीय संघटनेत कार्यरत झाले. त्यानंतर 2022मध्ये नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडल्यानंतर बिहारमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल झाला. या पार्श्वभूमीवर Amit शहांनी तावडेंना तातडीने बिहारमध्ये नियुक्त केले आणि संपूर्ण लक्ष विधानसभा निवडणुकीवर केंद्रित करण्याच्या सूचना दिल्या. तावडेंनी गेली 3 वर्षे बिहारमध्ये संघटन बांधणी, स्थानिक नेत्यांशी संवाद, जिल्हानिहाय राजकीय अभ्यास, जातीय समीकरणाचा आढावा आणि उमेदवार निवड या महत्त्वाच्या बाबींवर काम केले. पक्षाचा जाहीरनामा तयार करण्यापासून ते स्थानिक स्तरावरील बूथ व्यवस्थापनापर्यंत अनेक महत्त्वाच्या प्रक्रियांमध्ये त्यांनी भूमिका बजावली. या सर्व प्रयत्नांचा परिणाम म्हणून भाजपने 89 जागांसह पहिल्यांदाच बिहारमध्ये सर्वात मोठ्या पक्षाचा मान मिळवला. या निकालात संघटनेची रणनीती अधिक महत्त्वाची ठरली की राजकीय समीकरणे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.